HD madam, काय आपण ही यंत्रणा राबवित आहात? उत्पन्नाचे दाखले आता थेट प्रमाणपत्र शाळा महाविद्यालयात विद्यार्थ्यांना मिळणार आहेत. काय हा उपक्रम आहे आणि तुमचं काय आव्हान असणार आहे विद्यार्थी पालकांना?
सर्वांना नमस्कार. लातूर उपविभागीय कार्यालयाअंतर्गत आम्ही महाराजस्व अभियानाअंतर्गत शाळाचे विद्यार्थी, शाळा किंवा कॉलेजेसच्या विद्यार्थ्यांसाठी जे प्रमाणपत्र आपण दिले जातात त्यासाठी विशेष शिबिर आम्ही या अभियानाअंतर्गत राबवत आहोत. खरं तर लातूर पॅटर्न हा संपूर्ण महाराष्ट्रातच नाही तर देशात प्रसिद्ध आहे. किंवा लातूर हे शैक्षणिक आपण हब म्हणून समजलं जातं. तर हा आमचा एक प्रयत्न आहे की ज्यायोगे आम्ही शाळांच्या किंवा कॉलेजेसच्या कॅम्पसमध्येच विद्यार्थ्यांना जे वेगवेगळे सर्टिफिकेट्स लागतात, त्यांच्या ॲडमिशनसाठी असेल किंवा पुढे जाऊन नोकरीसाठी असेल, ते सर्टिफिकेट्स आम्ही त्यांना त्यांच्या कॅम्पसमध्येच अर्ज घेऊन तिथेच वितरित करण्याचा हा आमचा एक प्रयत्न आहे. आम्ही शहरामध्ये 10 ठिकाणी हा कॅम्प राबवणार आहे. म्हणजे आजपासून त्याची सुरुवात झालेली आहे. 18 जून ते 2 जुलैपर्यंत 2 आठवडे 15 दिवस आमचा हा कॅम्प आम्ही शहरातील 10 ठिकाणं आयडेंटिफाय केलेली आहे, तिथं हा कॅम्प असणार आहे. आणि या कॅम्पमध्ये आम्ही मुख्यत्वे जे 6 प्रमाणपत्र आहेत की ज्यामध्ये जात प्रमाणपत्र आहे, इन्कम सर्टिफिकेट आहे, नॉन क्रिमिनल आहे किंवा EWS certificate असेल, डोमेसाईल सर्टिफिकेट असेल, की जी आपण ऐनवेळी काढण्यासाठी विद्यार्थ्यांची किंवा त्यांच्या पालकांची नेहमीच धावपळ होत असते. तर या माध्यमातून आम्ही आज तिथले जे प्राचार्य आहेत किंवा मुख्याध्यापक यांची बैठक घेतली आणि त्यामध्ये कोणकोणते कागदपत्र आवश्यक आहेत किंवा आम्ही काय प्रोसिजर राबवणार आहेत याबद्दल माहिती देऊन जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना ही माहिती पोहोचावी आणि त्यांनी या कॅम्पमध्ये जे मी तुम्हाला कॅम्पची म्हणजे आपल्या लातूर शहरामध्ये देशी केंद्र विद्यालय आहे, जयक्रांती कॉलेज, राजस्थान विद्यालय, महात्मा बसवेश्वर विद्यालय, केशवराज विद्यालय, दयानंद कॉलेज, ऑक्सिट कॉलेज, त्यानंतर शाहू कॉलेज, गोदावरी देवी विद्यालय आणि स्वामी विवेकानंद कॉलेज अशा 10 ठिकाणी आणि ग्रामीण भागामध्ये जे आमचे मंडळ केंद्र आहे त्या अशा 8 ठिकाणी आमचा हा कॅम्प असणार आहे. तर फक्त ह्याच शाळेचे विद्यार्थी नाही तर त्या शाळेच्या आजूबाजूचे जे काही विद्यार्थी असतील ते सुद्धा इथे येऊन आपले कागदपत्र जमा करून परिपूर्ण अर्ज आमच्याकडे आल्यावर आम्ही 3 दिवसामध्येच त्याच कॉलेज किंवा शाळेमध्ये हे प्रमाणपत्र देणार आहोत. तर मी आपल्या सगळ्यांना आवाहन करू इच्छिते की हे सर्व विद्यार्थी आणि त्यांचे पालक यांनी जास्तीत जास्त या कालावधीमध्ये म्हणजे शेवटच्या मिनिटापर्यंतची वाट न बघता या आमच्या प्रमाणपत्राच्या शिबिरांमध्ये येऊन त्यांनी हे प्रमाणपत्राचा लाभ घ्यावा अशी मी सगळ्यांना विनंती करते. Thank you.
Kharosekar sir, काय सांगाल, आता SDM Latur आणि लातूर तहसीलदार यांनी आपली आता बैठक घेतलेली आहे, काय सूचना केल्या आहेत विद्यार्थ्यांच्या प्रमाणपत्रासंदर्भात?
नमस्कार, मी प्रवीण खरोसेकर, मुख्याध्यापक, श्री मारवाडी राजस्थान विद्यालय लातूर. आज लातूरच्या उपजिल्हाधिकारी श्रीमती नरे मॅडम यांनी त्यांच्या कार्यालयामध्ये लातूर शहरातल्या काही नामांकित शाळातील मुख्याध्यापकांची बैठक बोलावली होती. या बैठकीमध्ये प्रामुख्याने त्यांचा विषय असा होता की 10वी आणि 12वी पासआउट होणारे विद्यार्थी, त्याचबरोबर शाळा महाविद्यालयामध्ये शिकणारे विद्यार्थी यांना पुढील शिक्षणासाठी अनेक प्रमाणपत्रांची आवश्यकता असते आणि तहसीलमधनंही प्रमाणपत्र घेत असताना ऐन वेळेला विद्यार्थ्यांची आणि त्यांच्या पालकांची खूप तारांबळ उडते. हे असं होऊ नये यासाठी एक विशेष कॅम्प प्रत्येक शाळा महाविद्यालयांमध्ये राबवून या विद्यार्थ्यांची चांगली सोय करावी यासाठी एक उपक्रम यावर्षी आणि गेल्या वर्षीपासून मॅडम राबवत आहेत. या अनुषंगाने त्या त्या शाळांमध्ये महसूल विभागाचे कर्मचारी उपस्थित असणार आहेत आणि त्या शाळातील आणि त्या महाविद्यालयातील विद्यार्थ्यांकडनं आणि त्यांच्या पालकांकडनं आवश्यक ती कागदपत्रे गोळा करून त्यांना त्याच शाळांमध्ये आणि त्या महाविद्यालयांमध्ये प्रमाणपत्र उपलब्ध करून दिली जाणार आहेत. यामध्ये रहिवासी प्रमाणपत्र असेल, जात प्रमाणपत्र असेल, डोमिसाईल सर्टिफिकेट असेल, नॅशनॅलिटी असेल, अशी अत्यंत महत्त्वाची प्रमाणपत्र विद्यार्थ्यांना अत्यंत कमी शुल्कामध्ये, जे शासकीय शुल्क आहे तेवढंच शुल्क भरून या सर्व विद्यार्थ्यांना ही प्रमाणपत्रे त्या शाळांमध्ये आणि महाविद्यालयांमध्ये उपलब्ध होणार आहेत. आम्हाला त्यांनी खूप चांगल्या सूचना केल्या. त्या अनुषंगाने शाळा एक कोऑर्डिनेटर म्हणून या सगळ्या उपक्रमामध्ये काम करणार आहेत आणि मुख्याध्यापक आणि आमचे जे नोडल ऑफिसर असतील ते विद्यार्थ्यांना या सगळ्या सूचना पोहोचवतील, त्यांच्या पालकांपर्यंत पोहोचवतील आणि पालकांनी महसूलच्या अधिकाऱ्यांबरोबर संपर्क साधून शाळांमध्ये उपस्थित राहून आपली कागदपत्र जमा करावीत आणि आपल्या पाल्यांची चांगले प्रमाणपत्र ताबडतोब काढून घेण्यासाठी आपण प्रयत्न करावा असं आवाहन या निमित्तानं मी आपणा सर्वांना करतो.